राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSSचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी नुकतंच मुंबईतील मराठी भाषेबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्यामुळे मोठा वाद झालाय. या विधानानंतर संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासह विरोधकांनी टीका केली. आता यावर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यात गुणरत्न सदावर्ते यांनी भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावर समर्थन केले आणि त्यामुळे गुणरत्न सदावर्ते ही आता अडचणीत आले. पण नक्की झालंय काय, आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे की RSSचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी मुंबईत मराठी भाषेबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. ते म्हणाले होते की मुंबईत विविधतेमध्ये एकता आहे. मुंबई शहरात विविध राज्य, प्रांत आणि भाषा बोलणारे नागरिक राहतात, त्यामुळे त्यांची वेगवेगळी भाषा आहे. घाटकोपरची भाषा गुजराती आहे, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकले पाहिजे असं नाही, असे विधान माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी केले होते. त्यावर आता गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावर ते म्हणाले, भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याचे मी समर्थन करतो, त्या वक्तव्याचे मी स्वागत करतो. या देशाला एक संघ ठेवायचा असेल, या देशाला प्रांतवादापासून दूर ठेवायचा असेल, या देशाला भाषा भाषांवरील लढाईपासून थांबवायचं असेल, या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल तर मला असं वाटते की भाषा ही समजण्यासाठीचा आग्रह असावा, भाषा हा सक्तीचा आग्रह नसावा. भाषा ही जुलमी पद्धतीने लादली जाणारी नसावी. भाषा ही समजण्याच्या आणि समजून घेण्यासाठीची असावी. भाषा ही इशाऱ्याची असते, भाषा बोली भाषेची असते. मराठीत सांगायचं झालं तर आमच्या विदर्भाची वऱ्हाडी मराठी भाषा आहे, मराठवाड्यातील मराठी आहे, कोकणातील कोकणी मराठी आहे. महाराष्ट्रात वेगवेगळे प्रांत आहेत, पण भाषेची जननी एकच आहे. हे टीका करणाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. त्यानंतर ते पुढे म्हणाले, भैयाजी जोशी यांनी जे वक्तव्य केलंय ते भारतीय संविधानाची भाषा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अधिकार दिलेले आहे. एखादा गुजराती गुजरातीत बोलू शकेल, मराठी भाषिक मराठीत बोलू शकेल, उत्तर भारतीय असेल तर तो भोजपुरीत बोलू शकेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. हेच या देशाचे सौंदर्य आहे, हेच भारतीय संविधानाचे सौंदर्य आहे. इस्लामिक शासकाप्रमाणे जोर जबरदस्ती या देशात चालत नाही. भैयाजी जोशी हे ऋषितुल्य आहेत, त्यांचा अभ्यास दांडगा आहे, त्यामुळे या देशातील प्रत्येकाने या वक्तव्याचे स्वागत करायला हवं, असंही गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटले. मुंबई प्रत्येकाला प्रत्येक भाषा बोलण्याचा अधिकार आहे. गुजराती, भोजपुरी, हिंदी या सर्वांच्या भाषा आहेत. जे नेते टीका करत आहेत त्यांनी सांगावं त्यांचे शिक्षण कोणत्या माध्यमाच्या शाळेत झालंय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना महापालिकेसाठी लोकांना उत्तेजित करायचंय, असंही गुणरत्न सदावर्ते म्हणाले. गुणरत्न सदावर्ते यांच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.